नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतोय ही वनस्पती शेमी आहे. हिचा वापर आपल्याला माहीतच असेल मित्रांनो की गणेश चतुर्थीला दुर्वांसहित या वनस्पती शेमीचा वापर होतो गणपतीला पूजेला. पाहू शकतो ही वनस्पती कशा प्रकारे वाढली आहे ती. ही वनस्पती शेमी ही वनस्पती हुबेहूब चिंचेच्या झाडाच्या पानासारखी वाटते बघायला गेली तर, पण ही शेमीची वनस्पती आहे. पाहू शकता तुम्ही हिचा खोड कशा प्रकारे वाढत जातं वरती, उंच कशी आहे ही खोड आहे तिचं, अशा प्रकारे ती वाढत गेली. ही पहा, छान अशी नक्षीदार कशी वाढत गेली. छोटी छोटी पानं आहेत तिची, पाहू शकता मित्रांनो. हिला देखील पाण्याची जास्त आवश्यकता असते. चांगल्या प्रकारे पुरवठा झाल्यानंतर ही चांगल्या प्रकारे वाढू शकते. चला तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.